जलजीवन मिशन या केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनेला गोलदांडा घालून शासनाबरोबर जनतेची कोट्यावधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या माळी या ठेकेदार व त्याच्या गॉडफादरला फसवणुकीच्या गुन्ह्याखाली अटक करून त्याची संपत्ती जप्त करण्याबरोबरच एकूण या ठेका घेतलेल्या कारभाराची चौकशी करण्याची मागणी अनेक गावांमधून होत असतानाच आता मिरज तालुक्यात राजकीयदृष्ट्या संवेदनशील समजल्या जाणाऱ्या खंडेराजुरीसारख्या महत्त्वाच्या गावात माळी यांनी गावातील सत्ताधाऱ्यांच्या दबावाला बळी पडत टक्केवारीच्या कारणास्तव पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जलजीवन मिशन योजना निकृष्ट दर्जाचे काम सुरू करून ती लगेचच बंद पाडल्याने त्या योजनेचे काम तातडीनं सुरू करण्यात यावे, अन्यथा येणाऱ्या 9 ऑगस्ट या क्रांती दिनापासून खंडेराजुरीच्या ब्रह्मनाथ मंदिरासमोर आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा भारतीय जनता पार्टीचे मिरज तालुका अध्यक्ष दिनकरराव भोसले व त्यांच्या सहकार्यांनी दिला आहे. याबाबत बोलताना त्यांनी सांगितलंय की,
पंतप्रधान मोदी साहेबांच्या संकल्पनेतून आपल्या देशामध्ये गोरगरीब जनतेला जिथं झोपडपट्टी, जिथं अतिशय छोटी वस्ती असत्या, स्वच्छ पाणी मिळण्यासाठी मोदी साहेबांच्या संकल्पनेतून ही जी जलजीवन मिशन निघालं, माझ्या गरीबातल्या गरीब लोकांना सुद्धा स्वच्छ पाणी मिळावं यासाठी निघालं. मी अनेक भागात फिरतोय, पण अतिशय दुःख वाटतंय की अतिशय राजकीय ह्याच्यामध्ये आमचं गाव संवेदनशील असून या गावामधील सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे आमच्या गावात भरपूर नेते या अगोदर गेले. स्वर्गीय विठ्ठलनाना पाटील, बाळासाहेब पाटील खंडेराजुरीकर, अनेक नेत्यांनी या गावाचा विकास व्हावा यासाठी झगडलं आणि या गावाला सर्वांच्या गावाच्या बरोबरीचा दर्जा देण्यासाठी त्यांनी काम केलं. पण सध्या 2 वर्ष झाली, जलजीवन मिशन सारखी एक महत्वाकांक्षी योजना आमच्या गावात राबवत असताना अनेक अडथळं, अनेक हेतून हे काम कॉन्ट्रॅक्टर अधिक पदाधिकारी गावातील ग्रामपंचायतचे यांच्या माध्यमातून अनेक अडथळे येण्याचं, यांच्यातलं खरी गंमत काय आहे हेच कळत नाही. का चिरमुऱ्यासाठी भांडाल्यात का काय करल्यात हे मला अजून पण कळेना. त्यासाठी गेली 6 महिने काम बंद आहे. याचं आम्हाला कुठंतरी हे वाटलं, कारण गेली 2008 पासून गावचा विकास करण्यासाठी आपले पालकमंत्री सुरेश खाडे यांनी वेळोवेळी गावाला सांगितले की मला गाव मागणी मुक्त करायचं आहे, जे जे लागेल ते तुम्ही मला सांगा फक्त. पण आता मला असं वाटायला लागलंय की मागणी मुक्त करत असताना काही पदाधिकाऱ्यांच्या मागणीसाठी हे माझं महत्वाचं काम माझ्या गरीब जनतेला पाणी पिण्यासाठी राहिलंय का, हा प्रश्न निर्माण झाला आहे. मी आता एकच सांगतोय की सामाजिक काम करणारे गावातील अनेक पुढारी यांनी पुढे येऊन ही योजना अतिशय मार्गी लावणे गरजेचं आहे. मला एकच दुःख वाटतंय की अनेकांनी जसं तुम्ही झटताय, ग्रामपंचायत अमुक या गटाची आली पाहिजे ह्याच्यासाठी झटताय, ती नेते मंडळी कुठे गेली, आता ही काम बंद पडले, कोण येणार आहे पुढं? तुम्ही जे निवडून दिले त्यांच्या पाठीमागे ठाम राहून हे काम पूर्ण करणं गरजेचं आहे. का एकमेकाची जिरवायसाठी हे काम नाही, हे माझ्या गरीब जनतेसाठी पाण्याचं महत्वाचं काम आहे. हे पूर्ण करणं तुम्हाला जर जमत नाही तर तुम्ही इथं पुढे इथं कॉन्ट्रॅक्टर असू दे, पदाधिकारी असू द्यात, झालं तर जिल्हा परिषदचे अधिकारी असू देत, तुम्ही कुठेतरी एकत्र येऊन, मी अनेक वेळा सांगण्याचा प्रयत्न केला की पालकमंत्री, जिल्हा परिषदचे अधिकारी, ह्या काम बघणारे अधिकारी, आपले पदाधिकारी एकत्र येऊन मिटूया, पण एकही माणूस पुढे येऊन तयार नाही. ह्यांना ह्या गावचं देणं घेणं अजिबात काय विकासाचं नाही, फक्त याशनी सत्ता भोगायची, सत्ता कुणाच्या काम करणाऱ्या माणसाच्या ताब्यात द्यायची नाही, जी आपला ऐकत्यात त्यांच्याच ताब्यात द्यायची. ह्यासाठी हे सगळ्यांचं गोडगम बंगाल आहे. पण मी एक सांगतो आता की जर हे काम ताबडतोब जास्तीत जास्त लवकर जर नाही पूर्ण झालं, स्वातंत्र्य चळवळीतील एक महत्वाचा दिवस 9 ऑगस्ट क्रांती दिन आहे, त्या 9 ऑगस्ट क्रांती दिना दिवशी काही जरी झालं तर माझ्या भरमताच्या पांढरीमध्ये काम करणाऱ्या माणसाला न्याय देणारी देवता ही ह्या मंदिरामध्ये गावात आम्ही बेमुदत उपोषण करण्याचं ठरवलंय.
क्रांती.
याचा मी सर्व पदाधिकारी असू देत, ग्रामपंचायतचे अधिकारी असू देत, त्यांना मी याद्वारे तुमच्याद्वारे इशारा देतो. मला तीच सांगतो की जी आता ग्रामपंचायतची पदाधिकारी आहेत ही कुठंतरी कमी पडल्यात. कारण तुम्हाला एक सांगतोय का, आपल्या गावामध्ये आपल्या स्वतःची शेती एखादा शेतकरी करत असेल, त्या शेतीमध्ये बागाला आपल्या पाणी कमी पडले, एखादी मोटर जळली, काय झालं तर आपण बघतोय ना, रात्रीचा दिवस करतोय. पण हे गावचं गाव पाणी प्यायचं आहे, हे काम कोणी केलं पाहिजे, त्यांनीच केलं पाहिजे ना. आणि मी तुम्हाला एक प्रामाणिकपणे सांगतोय की चिरमुरेसाठी भांडत असला कॉन्ट्रॅक्टर बरोबर तरी कामं तर कशी होणार सांगा मला.
कशी होणार, बरोबर.
हे महत्वाचा विषय आहे की कुठंतरी बाजूला थांबून गावच्या हितासाठी तुम्ही या जवळजवळ, मी अनेक जण म्हणतात की असं तसं, मी तुम्हाला एक सांगतोय, काम करणाऱ्याच्या पाठीमागे मी ठाम राहीन, पण बिनकाम करता जर काड्या लावत कोण असेल तर आम्ही त्यांच्या पाठीमागे अजिबात राहणार नाही.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रत्येक गावात खेडोपाडे वाडे वस्त्यावर पाणी, स्वच्छ पाणी देण्याचा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आपल्या देशामध्ये लागू केला होता आणि त्या त्या प्रकल्पाचा खंडेराजुरीमध्ये सुद्धा त्यांनी भरपूर निधी देऊन काम मंजूर केलं होतं आणि आज 6 महिने झालं काम आमचं पूर्ण थांबलेलं आहे. गावात लोक संभ्रमात आहेत, लोकप्रतिनिधी संभ्रमात आहेत, कुणाला काय या कामाविषयी काय चालू आहे काय अशा याच्यावर चर्चा चालू आहे, पण याच्यावर स्पष्टपणे कोणी कोणी उत्तर द्यायला जबाबदार नागरिक पुढे येत नाहीत. आणि हा एवढा मोठा चांगला प्रकल्प आहे की आमच्या गावातून खंडेराजुरी आणि गवळेवाडी ह्या गावाखालची वाडी आहे, त्या गावात त्यांच्यासाठी सुद्धा ही महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. आणि अजूनपर्यंत पूर्णत्वास आता काम पण चालू नाही. सध्या 6 महिने झालं काम पूर्ण थांबलेलं आहे. हे का थांबलंय याचं स्पष्टीकरण संबंधित जबाबदार नागरिकांना ह्या गावासमोर येऊन देण्याची गरज आहे. आणि हे काम सुद्धा हे चांगलं झालंय का, म्हणजे दर्जा कसा आहे हे सुद्धा वरिष्ठ पातळीवर लोकांनी तपासून पाहणं गरजेचं आहे. आणि लवकरात लवकर हे काम पूर्ण होऊन गावाला चांगलं स्वच्छ पाणी मिळावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि संबंधित जे लोक आहेत, त्या जबाबदार नागरिक आहेत त्या गावचे, त्या लोकांनी प्रयत्न करून हे गावासाठी योजना लवकरात लवकर चालू करून काम चालू करावं असं माझ्यासारख्या माणसाला वाटतं. काम का थांबले आता हे गुलदस्त्यातली गोष्ट आहे. स्पष्ट बोलायचं झालं तरी काम कशासाठी थांबलं असेल की ह्यामध्ये लोकांची काहीतरी अपेक्षा असणार आहे, की जबाबदार नागरिक लोकांची काहीतरी अपेक्षा आहे, कशासाठी थांबवलंय हे लोकांनी तरी स्पष्ट करून सांगायला पाहिजे. आता ह्या योजनेबरोबर इतर गावातले काम जवळजवळ 50%, काही ठिकाणी 60%, काही ठिकाणी 70% काम पूर्णत्वास आलेलं आहे आणि काही थोड्या दिवसात ते काम प्रत्यक्षात चालू होणार आहे आणि लोकांना पाणी मिळणार आहे. पण आमचं काम अजून 10% सुद्धा झालेलं नाही.
नाही.
10% सुद्धा दिसत नाही, काहीच दिसत नाही गावामध्ये अजून. आता जुनी पाण्याची टाकी आहे ती आता मोडकळीस आलेली आहे, ती कधी पडेल हे सांगता येत नाही. त्या दृष्टीने लवकरात लवकर वेळेत काम होणं फार गरजेचं आहे. आणि ह्यासाठी संबंधित अधिकारी, संबंधित लोकप्रतिनिधी या लोकांनी लक्ष घालून हे काम पूर्णत्वास नेणं हा खूप काळाची आजची गरज बनलेली आहे असं मला वाटतं.
म्हणजे आता गावात काय काम झाले आहे काय? पाईपलाईन किंवा
गावामध्ये अजून काही कुठलंच कामाला सुरुवात नाही अजून.
गावात पाईपलाईन वगैरे काय झालं नाही?
गावात अजून पाईपलाईनचं काम नाही, काय नाही. हे फक्त एक पाण्याचं एवढं छोटंसं स्ट्रक्चर उभा केलेलं आहे, याच्यावर पुढे काय अजून काय काम नाही.
हां, काहीच नाही.
हे दिसतंय एवढंच काम आहे आता सध्या जे तुम्हाला दिसतंय काय आहे, काय सुद्धा नाही.
गावात पाईपलाईन वगैरे काहीच नाही. ही योजना कितीची आहे?
योजना मला वाटते 3-3.5 कोटीची मला वाटते ही योजना. या कामाच्या शुभारंभाला मी प्रत्यक्ष इथं आलो होतो.
बर
कामाचा शुभारंभ करत असताना मला वाटतं 2022 साली झाला होता.
बर. शुभारंभ कधी झालता? 22 साली. त्यावेळेस हस्तांतर झालं नव्हतं.
त्यावेळेला अगोदरच लोकप्रतिनिधी होते, त्यावेळेला सगळ्यांचं तर ठरलं होतं की बाबा सगळ्यांनी हे काम प्रामाणिकपणे सगळ्यांनी काम नेऊन गावातली महत्वाकांक्षी योजना गावाने पूर्ण गाव असं अगदी सगळ्या लोकांनी प्रतिज्ञापूर्वक तसे इथं सगळे लोकप्रतिनिधी इथं उद्घाटन झालं होतं. त्यावेळेला सगळ्यांनी सांगितलं होतं की हे काम चांगलं व्हायला पाहिजे, सगळ्यांनी भूमिका व्यक्त केली. पण परिस्थिती निवडणुकीनंतर काम चालू झालं आणि परिस्थिती अशी निर्माण झाली, काम तर थांबलेलंच आहे. यावर काय अजून कुठं कोणी काय बोलायला तयार नाहीत आणि सर्वसामान्य जनता कुणाला विचारू शकत नाही अशी परिस्थिती झाली.
बरोबर.
याबद्दल काय ग्रामपंचायत वगैरे काय चौकशी केली तुम्ही एक नागरिक म्हणून काय?
नागरिक आता आता आम्ही चौकशी करायच्या तयारीतच आहे. आता आमच्या मानसिकता अशी झाली की काम कुठंतरी हे वाचा फोडलीच पाहिजे कुणी तर यासाठी.
बरोबर. तर कोट्यावधीच काम असेल आणि गावच्या
कोट्यावधी 3 कोटीच्या वरचं काम आहे आणि अजून काहीच काम नाही. आता कुणाला विचारायचं हा प्रश्न आहे ना सध्या.
म्हणजे हा जाणीवपूर्वक टक्केवारीच्या ह्याच्यात
जाणीवपूर्वक असा आम्हाला त्याचा संशय यायला लागलाय आता. एवढे दिवस काम थांबल्याचं कारण काय? मग आंदोलन तर आता आमच्यासारखे आता आम्ही जबाबदार नागरिक आहे, जागृत नागरिक आहे. आम्ही यासाठी वाचा फोडण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. पुढील संबंधित अधिकारी आहेत तिथं आम्ही जाऊन त्यांच्यासंग चर्चा करणार, त्यांना विचारणार का थांबलंय काम.
बरोबर, अगदी बरोबर.
लोकप्रतिनिधी झोपलेले आहेत मग आता काय बाकीच्या तर आम्ही सुद्धा ग्रामपंचायतचा माजी डेप्युटी सरपंच आहे. पण काम एवढं चांगलं गावासाठी आलं. आम्ही आमचे तळमळ गावासाठी आहे. आमचं काय ह्यात, आमचं स्वतःच ह्यात काय कुठलं काय नाही. पण मी पण गावामध्ये एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करेन. मला असं वाटतंय की बाबा विचारला पाहिजे काम. आता काय सगळीच पाणी पिणार आहे, वाडी वस्ती हे सगळं सगळी योजना आहे.
बरोबर. म्हणजे कुणाही तरी स्वार्थासाठी गावच्या विकासाचा एक महत्वाची योजना बंद पडू नये असं तुमचं मत आहे.
हा, आम्हाला तसं वाटतं की एवढी चांगली योजना आहे गावासाठी, भविष्यकाळासाठी अत्यंत उपयुक्त योजना आहे.
बरोबर
गावाला लोकांनी जायचं कुठं भविष्यकाळात? आता पाण्याची टाकी एक आहे, ती पडल्यावर कुणाला पाणी मागायचं, कुठं मिळणार पाणी, असं नाही का?
बरोबर, अगदी बरोबर.
2022 सालाला खंडेराजुरीमध्ये 3 ते 3.5 कोटीची पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या योजनेतून किंवा संकल्पनेतून साकार झाली ही योजना आहे. वाड्या वस्त्यावर असू दे, प्रत्येक झोपडपट्टीत असू दे किंवा चार तिथं वाड्या वस्त्यावर असू दे, तिथंपर्यंत स्वच्छ आरओचं पाणी गेलं पाहिजे, ही त्यांची संकल्पना आहे. मग मला सांगा, पंतप्रधानांनी सुद्धा आमच्या गावासाठी भरपूरच दिलं. असं की भारत देशामध्ये किती गाव आहेत?
होय.
भारत देशामध्ये आमचा महाराष्ट्र आला, महाराष्ट्रात किती गावं आहेत, सांगली जिल्ह्यात किती गावं आहेत, मिरज तालुक्यात 50 गावं आहेत. त्या 50 गावामध्ये जर खंडेराजुरीसारख्या 60-8 हजार लोकसंख्येच्या गावाला जर 3.5 कोटी रुपये पाण्यासाठी येत असतील आणि आमच्या गावाला पाणी जर काहीच अडचण नाही, सध्या भरपूर पाणी आहे. आणि तलावात डोंगरवाडी उपसा जलसिंचन योजनेचं पाणी आम्हाला इथं आलेलं आहे. <clears throat> त्याच्यामुळे पाण्याची काही कमतरता नाही. फक्त कमतरता आहे या राजकीय म्हणजे पुढारी म्हणजे गावातले जे आहेत, हा प्रबळ इच्छाशक्ती नाही त्यांची.
इच्छा.
प्रबळ इच्छाशक्ती म्हणजे काय झालंय, मला वाटायला हे मलिद्यासाठी चाललंय का टक्केवारीसाठी चाललंय, मला पण जरा काही कळलं झालंय. पण ह्यांनी काळजीपूर्वक सगळं केलं पाहिजे. आज सध्याला अशी परिस्थिती आहे खंडेराजुरी गावात, पाण्याची टाकी जर तुम्ही साहेब आता बघितला, तर कधी कुणाच्या डोक्यात पडेल काय सांगता येत नाही. एवढं डेंजर अवस्था झालेली आहे. आणि तुम्ही मग मी एक खंडेराजुरी गावातला संवेदनशील नागरिक म्हणून सांगतोय तुम्हाला, आणि अजून सुद्धा त्यांना मी कळकळीची विनंती करतोय, आम्ही आंदोलन करायच्या आत तुमचं काय पण असू दे, कॉन्ट्रॅक्टरच्या अंगात पाणी आहे काय गावातल्या पुढारीच्या अंगातलं पाणी आहे, आम्हाला एकदा त्यांचं पाणी काढायचं आहे.
ना.
आमच्या गावातून जवळजवळ 13 ते 14 गावाला पाणी चाललेलं आहे.
हां.
एवढं सगळं पाणी भरपूर असताना आणि आमचं गाव आता पाण्यापासून वंचित राहिलंय. जवळजवळ तुम्हाला रोज अजून आत्ता सध्याची परिस्थिती सांगतो, 3 ते 4 दिवसाला पाणी येते खंडेराजुरी गावाला. रोज का पाणी सुटत नाही हो तुम्ही?
अरे एवढं जलजीवन मिशन
एंड्रोलीला सुद्धा जलजीवन मिशन मध्ये एंड्रोलीला पाणी गेले आमच्या गावात हा, म्हणजे जवळजवळ अशी 13-14 गावासनी पाणी गेलेलं आहे.
गेले.
त्यांची स्कीम.
त्यांची स्कीम मंजूर आहे. आणि आता परवा दिनकर ते बसले आमचे नेते हातकणंगले तालुक्यात एका गावात गेले. गावात गेल्यावर एवढे म्हणजे जवळजवळ 90% त्या गावाचं काम झालं जलजीवनचं.
चाव्या वगैरे सगळं मीटर वगैरे.
तीन 3.5 कोटी रुपये अजून सुद्धा सांगतोय, पैसे माघारी जायच्या आत तुम्ही काम करा,
बरोबर आहे. मग?
नाहीतर तुम्ही राजीनामा द्या, निवांत घरात बसा. गावातले संवेदनशील नागरिक आहेत ते काम पूर्णत्वास करतात.